सोशल मीडियावर एक व्हिडिओ सगळ्यांचं मन जिंकून घेत आहे. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या छोट्या मुलाचं नाव आहे किरण. वय अंदाजे नऊ ते दहा वर्ष. या क्लिपमध्ये किरण धावताना दिसतो आणि त्याच्या मागे धावत येतात शेकडो गायी. हे दृश्य पाहून अनेकांना द्वापार युगातील भगवान श्रीकृष्णाची आठवण झाली. हा व्हिडिओ फक्त गोड क्षण नाही, तर तो मानव आणि प्राणी यांच्यातील अतूट नात्याचं, प्रेमाचं आणि विश्वासाचं सुंदर उदाहरण आहे. किरण कोणत्या श्रीमंत घरातील मुलगा नाही, तर तो एका साध्या ग्रामीण कुटुंबातून आहे. पण त्याचं आयुष्य गायींच्या सेवेसाठी समर्पित आहे. दररोज सकाळी पाच वाजता उठून तो गायींना चारा घालतो, दूध काढतो आणि नंतर शाळेकडे धावतो. शाळेतून परतल्यानंतर पुन्हा तो आपल्या गायींकडे परततो. थकवा त्याच्या चेहऱ्यावर कधीच दिसत नाही, फक्त समाधान आणि आपुलकी. गायी माझं सर्वस्व आहेत. घर सगळ्यांचं असतं, पण आमचं घर म्हणजे गायींचा गोठा आहे, असं तो हसत म्हणतो. गावकरी सांगतात की गायींनाही किरण ओळखतात. तो जवळ गेला की सर्व गायी शांत होतात. अगदी मोठ्या शिंगांच्या गायीसुद्धा त्याच्याकडे प्रेमानं पाहतात. तो त्यांच्यामध्ये अगदी आपल्याच घरातल्यांसारखा वावरतो. त्याच्या डोळ्यात भीती नाही, फक्त विश्वास आहे. तो म्हणतो, गाय कधीच कुणाचं नुकसान करत नाही, त्या फक्त प्रेम परत देतात. किरणचं कुटुंब मालदारी परंपरेतलं आहे, जिथं गायींचं संगोपन हा जगण्याचा भाग आहे. त्यांच्याकडे स्वतःची शेती किंवा जमीन नाही, पण त्यांच्या दृष्टीनं खरी संपत्ती म्हणजे गायच आहे. किरणचे वडील सांगतात, आम्ही वर्षभर गायींसोबत राहतो. कधी पाचशे तर कधी सातशे किलोमीटरपर्यंत त्यांना चरायला घेऊन जातो. पाऊस असो, थंडी असो की उन्ह, आम्ही त्यांना कधीच एकटं सोडत नाही. हा व्हिडिओ फक्त एका मुलाचा नाही, तर भारतीय ग्रामीण संस्कृतीतील प्रेम, निसर्गाशी असलेलं नातं आणि गोसेवेची परंपरा यांचं जिवंत दर्शन आहे.